मंडळी, गव्हर्नमेंटने एक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अशी योजना, anudan yojana सुरू केलेली आहे, ज्यामध्ये एका शेतकऱ्याला जास्तीत जास्त 10,000 रुपयापर्यंतचं अनुदान या योजनेमध्ये मिळणार आहे. मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांनी पीक पाहणी किंवा पोर्टलवरती रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्या शेतकरी बांधवांना या योजनेचा लाभ होणार आहे. नमस्कार मंडळी, cloud Marathiमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर बघूयात आजची आपली योजना, आजचा आपला व्हिडिओ, जिचं नाव आहे कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठीची anudan yojana. तर मित्रांनो, 29 जुलै रोजी एक महत्त्वपूर्ण असा निर्णय जाहीर करण्यात आला आणि या निर्णयानुसार जे कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यासाठी प्रति हेक्टर 5,000 रुपये असं अनुदान या योजनेअंतर्गत दिलं जाणार आहे. आणि हे जे अनुदान आहे 2 हेक्टरपर्यंत मर्यादित असणार आहे. जास्तीत जास्त 2 हेक्टरपर्यंत हे अनुदान दिलं जाणार आहे. म्हणजेच एका शेतकऱ्याला 10,000 रुपये याप्रमाणे हे अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो, या योजनेमध्ये आपल्या सरकारने छोट्या शेतकऱ्यांचा सुद्धा विचार केलेला आहे आणि ज्यांच्याकडे 20 गुंठ्यापेक्षा कमी जमीन आहे त्यांना सुद्धा 1,000 रुपये अनुदान या योजनेअंतर्गत मिळणार आहे. तर मित्रांनो, यासाठी पात्र कोण आहे, तर ज्या शेतकरी बांधवांनी पोर्टलवरती रजिस्ट्रेशन केलेलं आहे किंवा पीक पाहणी ज्यांची झालेली आहे ते शेतकरी बांधव या योजनेसाठी पात्र असणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही योजना किंवा हे अनुदान शेतकऱ्यांच्या डायरेक्ट खात्यामध्ये येणार आहे डीबीटीच्या साहाय्याने. महाडीबीटीवरती जर तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं नसेल तर तिथे जाऊन तुम्ही रजिस्टर नक्की करा आणि त्याचबरोबर पीक पाहणी सुद्धा करायला विसरू नका, जे आपल्या मोबाईलवरतीच करायचं आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच अशा नवनवीन अपडेटसाठी, नवनवीन विषयांसाठी, नवनवीन योजनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंत सुद्धा ही सरकारी अपडेट आणि सरकारी योजना लवकरात लवकर पोहोचवल्या जाते. मित्रांनो, ही योजना, हे अनुदान तुमच्या खात्यामध्ये पोहोचवण्यासाठी सरकारने एक पद्धत अवलंबली आहे आणि त्यामध्ये तुमच्या आधार कार्डचा वापर केला जाणार आहे. तुमच्या आधार कार्डद्वारे या योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकणार आहात, जेणेकरून पारदर्शकता सरकारच्या कामामध्ये राहील म्हणून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यासाठी तुमची संमती घेतली जाणार आहे. एक sammati patra तुम्हाला भरून द्यायचं आहे. त्या संमतीपत्रामध्ये तुमचं पूर्ण नाव असणार आहे, आधार क्रमांक असणार आहे, त्यानंतर मोबाईल नंबर असणार आहे, दिनांक आणि तुमची सही त्या संमतीपत्रावरती असणं आवश्यक असणार आहे. आणि हे sammati patra कृषी सहाय्यक अधिकारी जे आहेत त्यांच्याकडे जमा करायचं आहे. या प्रकारे तुम्हाला या योजनेचा आणि या अनुदानाचा लाभ घ्यायचा. मित्रांनो, अजून एक गोष्ट अशी आहे की बरेचसे आपले शेतकरी आहेत जे पारंपरिक शेतकरी आहेत, ज्यांची सामायिक शेती आहे, पूर्ण कुटुंबाची शेती आहे, ज्यामध्ये 2, 3, 4 असे भाऊ आहेत आणि त्यांच्यामध्येही शेती आहे. अशा परिस्थितीमध्ये अनुदान वाटपामध्ये गोंधळ होऊ नये म्हणून एक विशेष पद्धत अवलंबली आहे आणि यामध्ये तुम्हाला ना हरकत प्रमाणपत्र द्यायचं आहे की तुमची तुमची संमती त्यामध्ये दर्शवायची आहे की तुम्हाला कोणाच्या अकाउंटवरती किंवा कोणाच्या खात्यामध्ये हे पैसे जमा करायचे आहेत किंवा या अनुदानाचा लाभ घ्यायचा आहे हे तुम्ही ठरवायचं आहे आणि त्याप्रमाणे ना हरकत प्रमाणपत्र तुम्हाला द्यायचं आहे. मित्रांनो, तुमचं sammati patra भरून झाल्यानंतर तुम्हाला वेळोवेळी मेसेजच्या साहाय्याने या योजनेचे अपडेट करणार आहेत. आपण घेतलेल्या बऱ्याचशा योजनेमध्ये आपण बघितलं होतं की तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर एखाद्या पर्टिक्युलर योजनेसाठी जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलं तर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मॅसेजच्या स्वरूपामध्ये वेळोवेळीचे अपडेट दिले जातात. कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांसाठी ही खूप महत्त्वाची अशी अपडेट आहे, ही खूप महत्त्वाची अशी योजना आहे. शक्यतोवर माझ्या मराठवाड्यातील जास्त शेतकरी बांधव आहेत ज्यांच्याकडे कापूस आणि सोयाबीन जास्तीत जास्त प्रमाणामध्ये पिकवलं जातं. तर मित्रांनो, ही योजना, हे अनुदान सर्व कापूस आणि सोयाबीन शेतकरी बांधवांसाठी आहे. तुम्ही सगळ्यांनी या योजनेचा लाभ घ्यायचा आहे आणि तुमचं रजिस्ट्रेशन लवकरात लवकर पोर्टलवरती करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर खरंच कळलेलं नसेल की कसं करायचं आहे रजिस्ट्रेशन घरी बसल्या तुमच्या मोबाईलवरून, तर नक्की मला कमेंट करून कळवा, त्यासाठी तुम्हाला मी मार्गदर्शन नक्की करेल. आणि व्हिडिओ आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Cloud Marathi.